नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून 3 जणांचा मृत्यू, एक जण जखमी. म्हैसाळ येथे पुन्हा एकदा वनमोरे कुटुंबियांवर नियतीचा घाला. मागील काही वर्षांपूर्वी वनमोरे हत्याकांड प्रकरणात अखंड कुटुंब दगावले होते, पण सध्याच्या घटनेत वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडली असल्याचा कुटुंबियांचा आरोप. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे सुतारकी माळ या परिसरात अत्यंत दुर्दैवी घटना घडली. ही घटना रविवारी सकाळी घडली. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय वर्ष 35, पारसनाथ वनमोरे वय वर्ष 40, शहाजीराज पारसनाथ वनमोरे वय वर्ष 12, सर्व राहणार म्हैसाळ अशी मयतांची नावे आहेत. तर हेमंत वनमोरे वय वर्ष 15 हा जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले असताना त्यावेळी विद्युत विजेची तार तुटून शेतात पडली होती. त्यामुळे पारसनाथ वनमोरे यांना जागीच शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी त्यांचा मुलगा शहाजीराज वनमोरे हा वडिलांच्या दिशेने गेला, त्यालाही शॉक लागला. त्या दोघांना वाचवण्यासाठी प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी जात असताना त्यांनाही शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. तर हेमंत वनमोरे हा जखमी झाला. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन माहिती घेतली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत.
रवींद्र शंकर वनमोरे, राहणार म्हैसाळ आणि मयत झालेल्यांची नावं पारिशनाथ मारुती वनमोरे आणि ते सतीश धाकट्याचं काय गेलेली खाली ह्यांनी वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला. हे तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते. MSCBला तक्रार दिली नव्हती.
त्यांना माहीतच.